नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. सायली म्हाळसकर यांच्या पुढाकारातून आंदोलन, शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ताडी विक्री केंद्र जमीनदोस्त. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या खळखट्याक आंदोलन स्टाईलने वडगाव शहरातील ताडी अर्थात मद्य विक्री केंद्रावर जेसीबीच्या साहाय्याने कार्यवाही करण्यात आली. वैभवशाली परंपरा असलेल्या वडगाव शहराच्या आठवडे बाजार परिसरात, मावळ दिवाणी व फौजदार न्यायालयाच्या परिसरात, ग्रामदैवत पोटोबा महाराज तीर्थक्षेत्राच्या परिसरात, न्यायाधीशांच्या निवासस्थानाला लागून असलेल्या तसेच ऐतिहासिक तळ्यालगत जामा मस्जिद आणि जैन मंदिरासमोरील भागात राजरोसपणे ताडी विक्री होत असलेले अवैध केंद्र बुलडोजरच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. माजी उपनगराध्यक्ष सायली म्हाळसकर आणि मनसे तालुकाध्यक्ष रुपेश म्हाळसकर, सुरेश जाधव तसेच पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने संबंधित प्रशासनाला व स्थानिक स्वराज्य संस्थेला या संदर्भात लेखी निवेदनाद्वारे खुलासा करून कार्यवाहीची मागणी केली होती. आजवर त्या खुलासाची व कार्यवाहीच्या मागणीची दखल न घेतल्याने हा आंदोलनाचा बडगा उभारण्यात आला असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली. कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.